महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना यांनी पाठवलेले जे पत्र आहे, तो परिपत्रक दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला पाठवलेले पत्र आहे. प्रति माननीय श्री दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय पंकजजी भोयर साहेब, शालेय शिक्षण राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य. असे या सर्वांनी या ठिकाणी परिपत्रक पाठवलं आहे. या ठिकाणी त्यांना पत्र पाठवलेलं आहे, एक निवेदन दिलेलं आहे. ते कोणतं या ठिकाणी आपण पाहूया. विषय बघा, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी किंवा सी टीईटी मधील गुणांची अट शिथिल करण्याबाबत. संदर्भ माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा निर्णय. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून सविनय निवेदन असे की इयत्ता पहिली ते आठवी मध्ये अध्यापन करणाऱ्या शासकीय व निमशासकीय शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र केंद्र समन्वयक, विस्तार अधिकारी इत्यादी शिक्षण संवर्गातील पदावर नियुक्त नियुक्ती व पदोन्नतीसाठी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याबाबत संदर्भीय निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. तथापि केंद्र शासनाच्या अधिसूचनेपूर्वी तसेच राज्यात सन दोन हजार तेरा पूर्वी सेवेत रुजू झालेल्या अनेक शिक्षकांना टीईटी अटीतून सूट मिळावी यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयात विविध याचिका दाखल आहेत. असे असतानाही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार देण्यात आलेल्या मुदतीत सेवेत असलेले बहुतांश ज्येष्ठ शिक्षक टीईटी किंवा सी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत. सदर शिक्षक सेवा ज्येष्ठ असून त्यांचा प्रदीर्घ अध्यापन अनुभव व आजवर दिलेली गुणवत्तापूर्ण सेवा विचारात घेता नियुक्ती अथवा पदोन्नतीसाठी टीईटी किंवा सी टीईटी परीक्षेमध्ये सर्वसाधारण संवर्गासाठी निश्चित करण्यात आलेली एकशे पन्नास गुणापैकी नव्वद गुणांची अट ही त्यांचे वय, मानसिकता तसेच बदललेल्या अभ्यासक्रमाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत कठीण ठरत आहे. तरी सदर बाबीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून सेवाज्येष्ठ शिक्षकांसाठी टीईटी किंवा सी टीईटी परीक्षेतील किमान पात्रता गुणांची अट जी म्हणजे एकशे पन्नास पैकी नव्वद ऐवजी आता एकशे पन्नास पैकी साठ इतकी शिथिल करण्यात यावी अशी नम्र विनंती करण्यात येत आहे. आपणास या मागील तात्काळ अनुकूल शासन स्तरावर निर्णय घ्यावा ही अपेक्षा आहे. या ठिकाणी सही केलेले आहेत. आपले स्नेहांकित माननीय श्री मनोज मराठे साहेब आणि श्री अनिल पलांडे साहेब यांनी या ठिकाणी सह्या केलेले आहेत. म्हणजे त्यांना आता निवेदन दिलेले आहेत साहेबांना. याचं उत्तर काय येते ते या ठिकाणी आपण पाहूया. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.